नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोशल स्टडीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज 12 मे म्हणजेच जागतिक परिचारिका दिन. आजचा दिवस जागतिक परिचारिका दिन म्हणून पाळला जातो, कारण 1854 साली झालेल्या क्रिमियन युद्धातील जखमी सैनिकांना मलमपट्टी करीत हिंडणारी आद्य परिचारिका म्हणजेच नर्स फ्लॉरेन्स नाइटिंगेल यांचा हा आज जन्मदिवस आहे. फ्लॉरेन्स नाइटिंगेल यांना आधुनिक शुश्रूषा शास्त्राची संस्थापिका समजले जाते. फ्लॉरेन्स नाइटिंगेल हे एक इतिहासातील प्रमुख व्यक्तीचे नाव आहे, ज्यांचे कार्य नर्सिंग क्षेत्रात प्रमुख स्थानावर आहे. त्यांनी आपल्या जीवनात रुग्णांच्या सेवेवर लक्ष ठेवले आणि योग्य दिवसाची त्याच्या रुग्णांच्या सेवेत सामील होण्याचा प्रयत्न केला. फ्लॉरेन्स नाइटिंगेल ब्रिटिश युद्धकाळात रोगींच्या सेवेसाठी अद्वितीय प्रयत्न केला. त्यांनी क्रिमियन युद्धातील ब्रिटिश सैन्यातील गंभीर रुग्णांच्या सेवेसाठी काम केले. त्यांच्या नेतृत्वाखाली रुग्णांच्या देखरेखीची भरपूर बदल केली. फ्लॉरेन्स नाइटिंगेलने रुग्णांच्या संपूर्ण सेवेच्या प्रक्रियेत स्वच्छतेचे महत्वाकांक्षा घातली. त्यांच्या कामामुळे त्यांनी रुग्णांच्या मृत्यूदरात कमी केली. फ्लॉरेन्स नाइटिंगेलने एक अनमोल योग्य संग्रहालय बनवले, ज्यामध्ये रुग्णांच्या सेवेसाठी जरुरी उपकरणे व औषधे वितरण केले. त्यांचे काम आजही वाचनीय आहे आणि स्मरणीय आहे, कारण त्यांच्याबद्दल अद्वितीय प्रशंसा आहे. म्हणजेच फ्लॉरेन्स नाइटिंगेल यांच्या कामामुळे आज नर्सिंग क्षेत्रात आणि सामाजिक आरोग्य क्षेत्रात खूप महत्त्वपूर्ण परिवर्तन होत आहे. त्यांच्या योग्य दिवसांची त्यांच्या रुग्णांना सेवेत सामील केल्यामुळे त्यांनी एक महान योगदान दिलेले आहे. फ्लॉरेन्स नाइटिंगेल या इंग्रज परिचारिका आणि आधुनिक रुग्ण परिचर्या शास्त्राच्या संस्थापिका होत. त्यांनी सार्वजनिक आरोग्य विज्ञानात मोलाची भर घातली. तसेच त्यांनी समाज सुधारणेसाठी संख्याशास्त्राचा वापर करण्याचे विशेष कार्य केले. त्यात स्वतः काढलेल्या रंगीत रोज रेखाकृती किंवा तक्ते यांद्वारे त्यांनी संख्याशास्त्रीय आधार सामग्रीचे उल्लेखनीय निदर्शन केले. फ्लॉरेन्स नाइटिंगेल यांचा जन्म इटलीतील फ्लोरेन्स येथे 12 मे 1820 रोजी झाला. त्या घरीच शिकल्या. ग्रीक, लॅटिन, फ्रेंच, जर्मन व इटालियन या भाषांशिवाय त्यांना त्यांच्या वडिलांनी इतिहास, तत्वज्ञान, गणित हे विषय शिकवले. पुढे आयुष्यभर त्यांनी विविध भाषांचा अभ्यास चालू ठेवला. रुग्णालयात जाऊन रुग्णपरिचर्या शिकावी या त्यांच्या इच्छेला तीव्र विरोध झाला व संसदेच्या कामकाजाचे वृत्तांत अभ्यासावेत असे सुचवण्यात आले. तथापि पुढील 3 वर्षात त्या सार्वजनिक आरोग्य व रुग्णालय या विषयातील तज्ज्ञ म्हणून गणल्या जाऊ लागल्या. 1850 साली जर्मनी येथील एका संस्थेत दखल होऊन त्यांनी रुग्णपरिचर्याविषयक संपूर्ण शिक्षणक्रम पार केला. 1853 मध्ये लंडनच्या Institute for the Care of Sick Gentlewomen in Distressed Circumstances या छोट्या रुग्णालयात त्या अधीक्षक म्हणून रुजू झाल्या.
रशियाविरुद्ध ब्रिटन, फ्रान्स, सार्डिनिया व तुर्कस्तान या देशांबरोबर क्रिमिया येथे 1854 मध्ये युद्ध सुरू झाले होते. तेव्हा ब्रिटिश मंत्रिमंडळातील युद्ध सचिव सिडनी हर्बर्ट यांनी फ्लॉरेन्स नाइटिंगेल यांच्या कार्याचे महत्त्व ओळखून त्यांना युद्धभूमीकडे जाण्याचे सुचवले. तुर्कस्तानातील सर्व सैनिकी रुग्णालयातील रुग्णपरिचर्याविषयक व्यवस्थेची जबाबदारी फ्लॉरेन्स नाइटिंगेल यांच्यावर सिडनी हर्बर्ट यांनी सोपवली व ती त्यांनी चोखपणे पार पाडली. 1855 साली रुग्णालयात पटकी व टायफॉइड ज्वर यांची मोठी साथ उद्भवली होती. ती त्यांनी नाना प्रयत्नांनी आटोक्यात आणली. त्यांनी ब्रिटिश सैनिकांचे आरोग्य, निवारा व अन्न यात सुधारणा घडवून आणण्यासाठी अविरत परिश्रम घेतले. परदेशी शासन यंत्रणाही या बाबतीत त्यांचा सल्ला घेत असत. ब्रिटिश जनतेने उभारलेल्या नाइटिंगेलच्या निधीतून सेंट थॉमस रुग्णालयात नाइटिंगेल स्कूल फॉर नर्सेस ही स्त्रियांना रुग्णपरिचर्याविषयक शिक्षण देणारी जगातली पहिली संस्था स्थापन झाली. 1856 मध्ये क्रिमियन युद्ध संपल्यावर युद्धात जखमी झालेल्या आणि मृत्यू पावलेल्या सैनिकांचा अहवाल त्यांनी ब्रिटिश लष्करी कमिशनकडे सुपूर्द केला. त्यात त्यांनी स्वतः काढलेल्या ध्रुवीय क्षेत्राच्या रंगीत रेखाकृती म्हणजेच रोज तक्ते होते. त्या कृती पोचे पडलेल्या पात्राप्रमाणेच ओबडधोबड दिसत होत्या. मात्र त्यामध्ये वर्तुळाचे भाग करून प्रत्येक भागात वर्षाचा एक विशिष्ट कालावधी दाखवला होता. लष्करी रुग्णालयातील मृत्यूदराची हंगामी कारणे प्रदर्शित करण्यासाठीही त्यांनी त्या रोज आकृती काढल्या. युद्धाच्या व शांततेच्या काळात वैद्यकीय शुश्रूषा आणि सार्वजनिक आरोग्य सेवा यात सुधारणा करण्यासाठी त्यांनी समर्पक प्रस्तावाचा मसुदा तयार केला. त्यात तत्कालीन स्थितीचे काळजीपूर्वक निरीक्षण, कुशल संघटन आणि तत्पर प्रशासन यांवर आधारलेल्या पद्धती सुचवल्या. त्यासाठी त्यांनी समकालीन बेल्जियमचे संख्याशास्त्र व सामाजिक संख्याशास्त्राचे संस्थापक विल्हेम ॲडॉल्फ यांच्या कल्पना अंगीकारल्या. फ्रान्सिस गाल्टन आणि कार्ल पियर्सन या संख्याशास्त्रज्ञांना प्रभावित करून उच्च शिक्षणाच्या अभ्यासक्रमात उपयोजित संख्याशास्त्र हा नवा शब्दप्रयोग नाइटिंगेल यांनी अंमलात आणला. त्यानंतर 1911 साली युनिव्हर्सिटी कॉलेज लंडन येथे उपयोजित संख्याशास्त्र विभाग सुरू करण्यात आला. अशा रीतीने संख्याशास्त्राचा वापर करण्यावर भर तसेच व्हिक्टोरियन सनातनी परंपरा, अज्ञानी नोकरशाही आणि आग्रही लष्करी यंत्रणा यांच्या विरुद्ध लढा देऊन नागरी व लष्करी क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी नाइटिंगेल यांनी धैर्याने व सोशिकपणे अपार कष्ट केले.
नाइटिंगेल यांनी बरेच लेखनही केले आहे. त्यांच्या नोट्स ऑन नर्सिंग हा ग्रंथ नावाजलेला आहे. तसेच Notes on Matters Affecting the Health, Efficiency and Hospital Administration of the British Army हा त्यांचा मोठा ग्रंथ 1858 साली प्रसिद्ध झाला. संख्याशास्त्राची कुठलीही पदवी नसूनही 1859 मध्ये त्या रॉयल स्टॅटिस्टिकल सोसायटीच्या पहिल्या महिला सदस्य म्हणून निवडून आल्या. त्या अमेरिकन स्टॅटिस्टिकल असोसिएशनच्या मानद सदस्यही होत्या. 1883 मध्ये राणी व्हिक्टोरिया याने त्यांना रॉयल रेड क्रॉस प्रदान करून त्यांचा सन्मान केला. शिवाय 1907 मध्ये त्यांना ब्रिटिश सरकारकडून ऑर्डर ऑफ मेरिट हा किताब सुद्धा बहाल करण्यात आला व तो मिळवणाऱ्या त्या पहिल्याच महिला होत्या. 1901च्या सुमारास त्यांना अंधत्व आले. त्या लंडन येथे मृत्यू पावल्या. तर मित्रांनो, आजचा दिवस जागतिक परिचारिका दिन म्हणून पाळला जातो, कारण 1854 साली झालेल्या क्रिमियन युद्धातील जखमी सैनिकांना मलमपट्टी करीत हिंडणारी आद्य परिचारिका म्हणजेच नर्स फ्लॉरेन्स नाइटिंगेल यांचा हा जन्मदिवस आहे. फ्लॉरेन्स नाइटिंगेल यांना आधुनिक शुश्रूषा शास्त्राची संस्थापिका समजले जाते. तर मित्रांनो, परिचारिकांच्या दयाळूपणाने आणि करुणेने अनेकांची मने तृप्त करतात. नर्स हे एक अद्भुत व्यक्तिमत्व आहे. रुग्णांची शुश्रूषा करणाऱ्या सर्व परिचारिका यांना जागतिक परिचारिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. सोशल स्टडीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.